नमस्कार, आज तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती आले आणि पाहणी केली प्रत्यक्षात, काय काय वाटलं आपल्याला?
आणि आज आम्ही मी माझ्या समवेत प्रांत साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, तालुका कृषी अधिकारी तसेच बी डी ओ साहेब, तसेच आपले नगराध्यक्ष कौतिक महाराज राजू भांबरे, आम्ही आता सकाळपासून आता सर्वीकडे आम्ही फिरून राहिलो. जे काही नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं, ओळ्यांचं असेल, मक्याचं, त्याबाबत परवाही मी माननीय अजितदादांना पत्र दिलं. माननीय मुख्यमंत्री असेल, कृषी मंत्री आणि मदत पुनर्वसन मंत्री माननीय आपले हे मकरंद आबांनाही दिलं. त्यांचं एन्डोर्स झालेलं पत्र आपलं सर्वीकडे व्हायरल झालंच आहे. फक्त एवढीच विनंती राहील सर्व शेतकऱ्यांना, सर्वांनी काय I D कृषी फार्मर I डीचं हे करून घ्यावं आणि जे खाते चालू असतील ते त्यांनी त्याबाबत हे सर्व द्यावं. आणि पीक विम्याबाबतही कृषी अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की ते प्रयोग पा कापणीचे प्रयोग घेऊनच ते पुढे सर्व पीक विमा कंपनी त्याचं हे निश्चित करतील. निश्चितच शासन शा शासनाच्या माध्यमातून सर्वांना नुकसान भरपाई कशी जास्तीत जास्त मिळेल यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू.
पाहणीची प्रोसिजर कशी आहे नुकसानाची?
जसं काही दिवसापासून अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या नुकसान झालेले आहे पीकच्या, तसं आपला अ, ग्रामविकास विभाग, ग्रामसेवक आणि अ, कृषी सहाय्यक आणि आपला तलाठी जसं ते संयुक्त पंचनामा करतात, ते शेतात येऊन त्यांचे जिओटॅग फोटो काढून आणि त्यांच्या शेतकऱ्यांच्या ॲग्रीस्टॅक I D असेल, त्यांच्या सातबाऱ्याचा विषय असेल, ते सर्व माहिती, आधार कार्ड सर्व घेऊन त्यांनी पंचनामा सादर करतात. तो शेतकरी बांधवांना विनंती आहे, त्यांचं जे काही माहिती आहे ते अ, वेळेत अ, संबंधित अधिकाऱ्याकडे पोहोचावा आणि सर्वांनी ॲग्रीस्टॅक I D ते लवकरात लवकर मिळून घ्यावे, जेणेकरून आपण मुदत आणि नुकसान भरपाई वेळेत त्यांना पोहोचू शकतात.